श्री स्वामी समर्थ. सकाळ होते आणि स्वामी पहाटे लवकर उठतात. सर्व आटपून दोन बाळांची स्वामी माऊली वाट पाहत बसतात. एवढ्यात स्वामींकडे एकच बाळ येतो आणि स्वामी त्या बाळाला विचारतात की काय रे, तुझा मित्र नाही आला आज? नाही स्वामीराया, तो आज त्याच्या आईबरोबर गावाला गेला आहे. स्वामी म्हणतात, बरे बाळा, बस तू आता आणि मनापासून मी काय सांगतोय ते ऐका. स्वामी म्हणतात, बाळा, ज्या व्यक्ती आपल्यावर विश्वास ठेवतात त्या व्यक्तीसोबत आपण प्रामाणिक राहायचे असते. आणि बाळा, सगळे काही देवावर सोपवण्याचा अधिकार फक्त त्यालाच असतो ज्याचे प्रयत्न प्रामाणिक असतील तर. कारण परमेश्वर कोणालाही सहजासहजी काही देत नसतो. खऱ्या माणसाची तो रोज परीक्षा घेत असतो. परमेश्वरावर विश्वास अपार असावा, पण विश्वासाला प्रयत्नांची जोड असेल तर तेव्हाच त्यांच्या पदरी यश पडते. समजले का बाळा? तेव्हा तो बाळ म्हणतोय, होय स्वामीराया. स्वामी म्हणतात, बाळा, आपण रोज वर्तमानपत्र वाचतो, पण भविष्याचे पान लिहिणाऱ्याचा अधिकार फक्त परमेश्वराचा असतो. म्हणून प्रयत्न हे आपले कर्तव्य असते आणि त्याचे फळ हे देवाचे दान असते. स्वामी म्हणतात, बाळा आता ऐका, माणसाने केव्हा पण जीवनात मजबूत बनायचे असते, पण वाईट वागायचे नसते. दयाळू बनायचे पण कमजोर कधीच व्हायचे नसते. आणि विनम्र बनायचे पण घाबरट व्हायचे नाही. आणि अभिमान ठेवायचा पण अहंकारी व्हायचे नाही. बाळा, लक्षात आले का तुझ्या? तो बाळ म्हणतो, होय स्वामीराया. स्वामी म्हणतात, भक्तानो, आम्ही नेहमी सांगत असतो की सुख तुमच्या मनातच आहे, कुठे बाहेर शोधू नका. तुमचे मन शांत असेल तर कठीण प्रसंगातही आनंद मिळतो. मन जर तुमचे भरकटत असेल तर तुम्ही सुख असूनही अशांत असता. तर भक्तानो, मन जिंकले तर तुम्ही जग जिंकाल. बाळा, समजले का तुला? तो बाळ म्हणतो, होय स्वामीराया, सांगा ना. तेव्हा तो मध्ये स्वामींना बाळ म्हणतो की स्वामीराया, तुमची साथ म्हणजे नेहमी आमच्या सोबत असणारी अदृश्य शक्ती, जी पडताना आम्हाला हात धरते आणि रडताना सावरणारी आम्हाला मिठी मारतात आणि जिंकताना आमच्या डोक्यावरून हात फिरवून सांगतात, भिवू नका, आम्ही आहोत तुमच्या पाठी. हे ऐकून स्वामी त्या बाळाच्या डोक्यावरून प्रेमाने हात फिरवतात. बाळा ऐका, तसे पाहिले ना तर काही लोकांच्या देवाकडून खूप अपेक्षा असतात, पण ते देवाच्या सांगण्याप्रमाणे वागत नाही. पण अपेक्षा आणि समाधान यात अंतर फक्त एवढेच की अपेक्षा माणसाला केव्हा पण दुःखात ठेवते आणि समाधान माणसाला सुखात ठेवते. पण हे काही लोकांना कळतच नाही. तसेच बाळांनो, जीवनात प्रत्येक अडथळा येणार ही परीक्षा असते, कारण तुमचे ध्येय तुमच्या धैर्याची वाट पाहते. म्हणून कधीच थांबायचे नाही आणि मागे वळून सुद्धा बघायचे नाही. त्या अडथळ्यावर जिंकायचे असेल तर संघर्ष करावाच लागणार. आणि जीवनात येणारी परिस्थिती ही सगळ्यात मोठा गुरु आहे, कारण जगायचे कसे आणि कोणाशी वागायचे कसे हे परिस्थितीशिवाय आपल्याला दुसरे कोणी शिकवू शकत नसते. हे बाळा कायम लक्षात ठेव. स्वामी म्हणतात, बाळा, प्रत्येकाचे आयुष्य हे शून्यापासून सुरू होत असते, पण त्या शून्यापुढे लागणारे आकडे हे स्वतःच्या कर्तृत्वाने लावावे लागतात. स्वामी म्हणतात, बाळा, जो इतरांना संपवण्याची तयारी करतो तो स्वतःला वाचवण्यात कमी पडतो, आणि जो दुसऱ्याला वाचवण्याचा प्रामाणिक प्रयत्न करतो तो स्वतः कधीच संपत नसतो. हीच नियती आहे. म्हणून माणसाने प्रामाणिक असावे. आणि बाळा, जेव्हा देवाला वाटते की तुम्ही काहीतरी मोठे करावे तेव्हा ते सगळ्यात सगळ्यात पहिले तुम्हाला अशा परिस्थितीत टाकतात की जिथे तुम्हाला असे वाटेल की आता काही सर्व संपले आहे. पण बाळा, तिथूनच देवाची लीला सुरू होते, पण हे तुम्हाला कळतच नाही. तेव्हा तुम्ही देवावर उगाचच रागवता, पण देव मात्र तुम्हाला परिस्थितीतून बाहेर काढतोच ना. तेव्हा तो बाळ स्वामीला म्हणतो की होय स्वामीराया, अगदी बरोबर आहे. तेव्हा तो बाळ म्हणतो, स्वामीराया, आमच्या पण शेजारी एक ते काका आहेत, त्यांची पण देवावर खूप श्रद्धा होती. पण स्वामीराया, ते काका काही ठिकाणी कामाला जायचे, तेव्हा तिथल्या मालकांनी त्यांना कामावरून काढून टाकले. तेव्हा त्यांची देवावरची श्रद्धाच उडाली. पण स्वामीराया, देव जे करतो ते आपल्या भल्यासाठीच ना. तेव्हा स्वामी म्हणतात, बाळा, आता कसा म्हणालास तू? अरे, देव जे करतो ते प्रत्येकाच्या चांगल्यासाठीच असते. अरे, देवाची अशी इच्छा पण असेल की त्यांना त्या कामापासून पुढे होणारा त्रास. पण बाळा, काही लोक अशी करतात की देवावर विश्वासच ठेवत नाहीत, पण त्यांना कळत नाही की देव पण आपल्या चांगल्यासाठीच करतो. तर स्वामी म्हणतात, बाळा, देवाला माहीत असते की जे ज्यांच्यासाठी चांगले आहे तेच देणार असतो. आणि अचानक त्या काकांना कामावरून टाकले तेव्हा काहीतरी त्याच्या हातून चूक झाली असती, स्वामी म्हणतात, बाळा तुला समजले का? तेव्हा तो बाळ म्हणतो, स्वामीराया आता माझ्या लक्षात आले. म्हणून माणसाने कधी पण तडकाफडकी निर्णय घेऊ नये. म्हणून माणसाने कधी पण तडकाफडकी निर्णय घेऊच नये. जशी देवाची इच्छा असेल तेच होणार. तेव्हा स्वामी म्हणतात, बाळानो, झुकायचे असेल तर कोणाच्या तरी विनम्रतेसमोर झुका, पण कोणाच्या शक्तीसमोर, कोणाच्या रूपासमोर किंवा कोणाच्या पैशासमोर कधीही झुकू नका. माझ्या भक्तांनो, जगात कोणीच साथ देत नसेल आणि प्रत्येकजण पाठ फिरवीत असेल तरी मी तुमच्या पाठीशी असणार, घाबरू नका. स्वामी बाळाला म्हणतात, बाळा आता तू घरी जा, खूप उशीर झाला आहे. लगेच बाळ स्वामींच्या नमस्कार करून घरी जायला निघतो. श्री स्वामी समर्थ.